वास्तुशास्त्रानुसार कापूर जाळल्याने घरात सकारात्मक ऊर्जा राहते. यामुळे घराच्या सर्व भागात शांतता राहते. घरामध्ये दररोज कापूर जाळल्याने केवळ वातावरण शुद्ध होत नाही, तर घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठीही ते उपयुक्त मानले जाते. कापुराच्या धुरामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या आजूबाजूला मिरवते. आता कापूर जाळण्याचे धार्मिक आणि आध्यात्मिक फायदे. एक, पवित्रता आणि सकारात्मकता. कापूर जाळल्याने वातावरण शुद्ध होते असे मानले जाते. तसेच नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. दोन, आरती आणि पूजा. अनेक धार्मिक विधी आणि पूजेच्या वेळी कापूर जाळला जातो. यामुळे वातावरण पवित्र होते आणि देवाचे आशीर्वाद मिळतात. पितृदोष निवारण. कापूर जाळल्याने पितरांना शांती मिळते असे मानले जाते, ज्यामुळे पितृदोष दूर होतो. आता आपण पाहू वैज्ञानिक आणि आरोग्यसंबंधी फायदे. एक, वातावरण शुद्धी. कापूर जाळल्याने हवेतील हानिकारक जीवाणू आणि सूक्ष्मजीव नष्ट होतात. त्यामुळे हवा शुद्ध होते. त्यामुळे आपल्याला शुद्ध ऑक्सिजन मिळतो. दोन, सुगंध. कापूर जाळल्याने येणारा सुगंध वातावरणामध्ये ताजीतवानी आणि शांतता निर्माण करतो. तीन, तणाव आणि चिंता कमी करणे. कापुराचा सुगंध तणाव आणि चिंता कमी करण्याची क्षमता असते, ज्यामुळे मानसिक शांतता मिळते. तीन, सर्दी आणि खोकला. कापूर वाफ घेतल्याने किंवा त्वचेवर आलेल्या सर्दी आणि खोकल्यात आराम मिळतो. इतर फायदे. घरातील वास्तुदोष दूर करणे. कापूर जाळल्याने घराला नकारात्मक ऊर्जापासून संरक्षण मिळते आणि वास्तुदोष दूर होतात. सुख आणि समृद्धी. कापूर जाळल्याने घरात सुख समृद्धी येते असे मानले जाते.